नर्मदे हर. पहाटेचे 6:30 वाजले आणि मैयाचा सुंदर किनारा आहे आणि हा आश्रम दादाजी धुनीवाले महाराज छिपानेर इथून आता पुढील प्रस्थान चाललं आहे. नर्मदे हर मात गंगे हर. रात्रभर या ठिकाणी वाळू उपसा होतो, पण हे एक छोटा पॉईंट आहे, कारण आम्ही मोठे मोठे ठिकाणं पाहिले ज्या ठिकाणी वाळूचा उपसा होतो, खूप मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होणारे ठिकाण आहे. त्याच्या मानाने इथे फार छोटं प्रोजेक्ट आहे, तरी चाललं आहे. नर्मदे हर. लख प्रकाश आहे, पण सूर्योदय अजून दिसत नाही धुक्यामुळे. नर्मदे हर. सुंदर मैयाचा किनारा आहे. नर्मदे हर. छिपानेर येथील धुनीवाले दादाजी यांच्या आश्रमातून निघून पुढं आल्यानंतर या परिवारामध्ये सर्व परिक्रमावासींना थांबवून असा आग्रहाने चहाप्रसादी देत आहेत. या बाबांचं घर आहे आणि घरामध्ये लहान लहान मुलंसुद्धा सुंदर या ठिकाणी सेवा देत आहेत आणि चहाप्रसादी देतात. नर्मदे हर मात गंगे हर जटाशंकरे हर. आमच्या अकोल्याच्या बाबाजींनी चहा घेतला. बाबा, चहा कशी होती? एक नंबर चहा होती. नर्मदे हर. परिक्रमा करत असताना नर्मदा मैयाची उपनदी लागली. हिचं नाव आहे सीप नदी. फार मोठं पात्र आहे आणि इथं आम्ही पोचलो आहे ठीक 8 वाजता. सुंदर पात्र आहे आणि दाट मध्य प्रदेशचं धुकं आहे. चौकोन गव्हाची शेती आणि सारखी हिरवळ. फार वेगळं वातावरण या मध्य प्रदेशचं आहे आणि सीप नदी आहे. नर्मदे हर मात गंगे हर.
विकाया निघाली बाजाराला, विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला
विकाया निघाली,
बाजाराला
विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी
बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
यमुनेचा अवघड घाट चढताना बाई दुखते ग पाठ.
यमुनेचा अवघड घाट चढताना बाई दुखतिया पाठ.
नेहमीच बाई याची कटकट, नेहमीच बाई याची कटकट, थांबू नका गवळणी ग बाई ग, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही
पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
नर्मदे
हर. नर्मदे हर. आसन लावायला बोलवत आहेत ते. नर्मदे हर. आता सध्या आम्ही पोहोचलो आहे श्रीकंठ येथे. सकाळचे 10:15 वाजलेत आणि श्रीकंठ हे फार विशेष ठिकाण आहे. इथलं काय महत्त्व आहे बाबाजीकडून ऐकू. नर्मदे हर. बाबा जी, इस क्षेत्र का नाम श्रीकंठ क्यों है? इसका कोई महत्व है श्रीकंठ नाम का?
सिलकंठी गाँव जो है।
गांव का ही नाम श्रीकंठ है और महादेव जी हांसेश्वर आगे है और ये श्रीकंठेश्वर है.
वहाँ दे 2 किलोमीटर।
नर्मदे हर. बाबाजी जानकारी नाही देऊ शकले, काय हरकत नाही. सुंदर मंदिर आहे आणि समोर नर्मदा माईची भव्य अशी मूर्ती आहे आणि या ठिकाणी यज्ञकुंड आहे. हे श्रीकंठेश्वराचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी श्रीकंठेश्वराचं दर्शन या ठिकाणी होत आहे. नर्मदे हर. आणि असा माईचा सुंदर तट किनारा आहे, अगदी माईच्या तटापाशी आहे. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर.
बसा एक नजर.
हा, ठेवा जागा सरको ना. नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही थांबलो आहे. हे ठिकाण आहे हंसेश्वर महादेव मंदिर, मंडी. आणि आजचा दिवस फार धुक्याचा आहे.
आज म्हणजे सूर्यदर्शन झालं नाही, सूर्यदर्शन मुळीच नाही. सारखं वातावरण आहे. मैयाच्या तटावर सुंदर असा आश्रम आहे हंसेश्वर महादेव आणि इथे अन्नक्षेत्र आहे. या हंसेश्वराच्या मंदिराच्या शेजारीच जेवणाची पंगत लागली आणि इथे आता जेवण करायचे आहे. नर्मदे हर. सुंदरपैकी हंसेश्वराचं मंदिर इथे आहे. नर्मदे हर. आणि अगदी समोर मैयाचा तट आहे. फार सुंदर वातावरण. नर्मदे हर. आतापर्यंत तर अंगावर घेऊन झोपावं लागलं एवढं वातावरण होतं. आता थोडं काहीतरी धुकं फाटल्यासारखं वाटतंय, थोडा प्रकाश घट्ट झाला. खूप सुंदर मैयाचा तट आहे. खूप छानपैकी असं या ठिकाणी वगैरे बांधकाम आहे, बोटी जहाजी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबरी घाटी ना?
अशा प्रकारे.
बाबरी घाटी.
नर्मदे हर सुनील वर्मा जी, नर्मदे हर.
शेतातला रस्ता आहे.
विशाल कोरी जी, नर्मदे हर.
थोडं विसाव्याला आम्ही शेतामध्ये बसलोय. नर्मदे हर.
बावरी घाटी, बाबरी नाही हो.
बावरी, बावरी.
बाबरी नाही म्हणलं, बाबरी.
दोस्तों, अभी हम सीहोर जिले में चल रहे हैं.
बावरी घाटाला आता जायचं आहे. नर्मदे हर, बावरी, नर्मदे हर, नर्मदे हर. 3:45 वाजलेत आणि आता नदी पार करतोय. ही नदी आहे कोलार नदी. मोठं पात्र आहे आणि नर्मदा मैयाची सहाय्यक नदी आहे कोलार. नर्मदे हर, नर्मदे हर. असा हा छोटासा आश्रम आहे आणि या आश्रममध्ये आजचं आसन लागलं आहे. या आश्रमाचं नाव आहे बाबरी. बाबरी येथील मा नर्मदा सेवा आश्रम. या ठिकाणी सदाव्रत प्रसादी चालू आहे आणि आम्ही आता स्वयंपाकाची तयारी केली आणि काही मैया त्या ठिकाणी चपात्या लाटत आहे आणि आजचा विश्राम आहे. नर्मदे हर, मात गंगे हर. छोटासा आश्रम आहे आणि इथे 20 परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर.